छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समर्थ व्यंकटनाथ पब्लिक स्कूलमध्ये आनंद नगरी कॅन्टीन डे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झालाय. यावेळी आनंदनगरीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी सुंदर असे पदार्थ बनवलेत. याप्रसंगी समर्थ व्यंकटनाथ पब्लिक स्कूलचे अध्यक्ष प्राध्यापक प्रभाकर वैद्य आणि मुख्याध्यापिका संगीता जोशी यांच्या हस्ते आनंदनगरीचे उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी आपापल्या घरून विविध प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून आणले होते. तर शाळेच्या प्रांगणात विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये पाणीपुरी, वडापाव, समोसे, पावभाजी, भेळ, लस्सी, ज्यूस, पॉपकॉर्न यांसारखे सुंदर पदार्थ तयार केले होते. तर शालेय विद्यार्थ्यांनी स्टॉलवर जाऊन पदार्थ खरेदी करून पदार्थाचा आस्वाद घेतलाय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षकांचे सहकार्य लाभले. यामध्ये सोनाली गोरे, अश्विनी सोनवणे, अश्विनी गोरे, अशोक गायकवाड, छाया डोळस, सविता काळवणे, अस्मिता दिवेकर, ऐश्वर्या महिंद, रंजना फाळके, वर्षा मुंजाळ, बाळासाहेब कसके, शिक्षकेतर कर्मचारी मनीषा बेळे, ज्योती तोडकर, संजय बेळे आणि सर्व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी निलेश गोंधळे, देवगाव रंगारी.